बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला देखा, पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला, हे बहिणाबाईंनी केलेलं वर्णन ग्रामीण भागात सध्या वास्तवात उतरलंय. ग्रामीण भागातील ठिकठिकाणच्या झाडांवर सुगरण पक्ष्याची घरटी दिसतायत. ग्रामीण भागातील शेताचे बांध, नदी ओढ्यांच्या काठावरची झाडं, गावालगतचं माळरान, बाभळीची आणि चिंचेची झाडं तसंच वाऱ्यावर डोलणारी उंच झाडांवर सुगरण पक्ष्याची घरटी दिसतायत. लांब सडक विणकाम केल्यासारखी दिसणारी ही घरटी वाऱ्याच्या दिशेप्रमाणे हेलकावा घेत झुलत आहेत. सुगरण पक्षी म्हणजे निसर्गानं घडवलेला एक अद्भुत कलाकार म्हणावा लागेल. कोणतीही आधुनिक साधनं न वापरता केवळ आपल्या चोचीच्या साह्यानं घरटे तयार करतो. ते पाहून अनेक अभियंते, वास्तुविशारद आणि अभ्यासक थक्क होतील. कुशल वास्तुकला सुगरण पक्षाच्या या घरट्यात दिसतीये. हा पक्षी नेहमीच पाण्याच्या स्रोताजवळ आणि हिरवळीच्या भागात घरटे बांधतो. पिलांच्या संगोपनासाठी अन्न, पाणी आणि सुरक्षिततेच्या दृष्टीनं योग्य झाडाची निवड केली जाते. त्या घरट्याची संपूर्ण जबाबदारी नर पक्षी घेतो. उंच झाड, गुळगुळीत खोड, मजबूत फांदी आणि साप, मांजर, माकड यांचा त्रास होणार नाही या दृष्टीनं सुरक्षित जागी घरटं बांधलं जातं. नर सुगरण पक्षी गवत, काड्या, तंतू गोळा करतो. एक एक काडी अत्यंत कौशल्यानं विणतो. गाठी बांधून घट्ट घरटं बनवतो. एक घरटं बनवण्यासाठी आठ ते पंधरा दिवस लागतात. तयार झालेल्या घरट्याची मादी सुगरण पक्षी पाहणी करते. घरटं मजबूत आहे काय, त्यामध्ये पावसाचं पाणी येणार नाही, वाऱ्याच्या वेगामुळे घरटं तुटणार नाही, साप किंवा अन्य पशुपक्षी त्या घरट्यापर्यंत पोहोचणार नाहीत याची खात्री झाल्यानंतरच मादी पक्षी हे घरटं पसंत करते. B News साठी panhala हून किरण मस्कर.